अल्पसंख्याक शाळा व महाविद्यालयाची मान्यता रद्द करा, बिरसा फायटर्सची मागणी. आदिवासी विद्यार्थी व उमेदवारांवर अन्याय, बिरसा फायटर्स आक्रमक. नंदुरबार जिल्ह्यातील बोगस अल्पसंख्याक शाळा व महाविद्यालयांची मान्यता रद्द करा अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री, नंदुरबारचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीचे निवेदन शहादा तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यात अनेक शाळा व महाविद्यालयांना नियमबाह्य व बेकायदेशीररित्या अल्पसंख्याक शाळा व महाविद्यालय म्हणून घोषित करण्यात आले आहे. अल्पसंख्याक शाळांच्या नियम व अटी न लावता केवळ पुढाऱ्यांनी आपल्या स्वार्थापोटी या शाळांना अल्पसंख्याकचा दर्जा मिळवून दिला आहे. अल्पसंख्याक शाळेत बहुतांश आदिवासी समाजाची मुले शिक्षण घेत आहेत. उदाहरणार्थ, शहादा तालुक्यातील नाईक महाविद्यालय, म्युनिसिपल हायस्कूल सोडून जावेद तह गोगापूर, त्याचबरोबर सातपुडा हायस्कूल, पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारकाचे कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शहादा असे असंख्य महाविद्यालय व शाळा हे नियमबाह्य अल्पसंख्याक म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. या शाळा व महाविद्यालयात आदिवासी विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेत अन्याय होत आहे. अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना 80% गुण आहेत व इतर उमेदवारांना 60% गुण आहेत. अशावेळी 60% कमी गुण असलेल्या उमेदवारांची निवड केली जाते. कर्मचारी पदभरतीत सुद्धा आरक्षणानुसार प्रक्रिया न राबवता आदिवासी उमेदवारांना डावललं जात आहे. बहुतांश शाळा व महाविद्यालयात साध्या शिपाई पदावरही अनुसूचित जमातीचा उमेदवार नाही. अशा प्रकारे अल्पसंख्याक शाळेत आदिवासींच्या आरक्षणाला हरताळ फासला जात आहे. मनमानी पद्धतीने कर्मचाऱ्यांची भरती केली जाते. अल्पसंख्याक शाळात 80 ते 100% शिक्षण घेणारे विद्यार्थी हे आदिवासी समाजाचे असल्यामुळे या शाळांना अल्पसंख्याकचा दर्जा कशाच्या आधारे प्राप्त झाला याची सखोल चौकशी होणे गरजेचं आहे. या शाळा व महाविद्यालयात आदिवासी उमेदवारांची प्रवेश व भरती प्रक्रिया आरक्षणानुसार होत नसल्यामुळे आदिवासी उमेदवारांवर अन्याय होतोय. म्हणून जिल्ह्यातील बोगस अल्पसंख्याक शाळा व महाविद्यालयांची सखोल चौकशी करून तात्काळ मान्यता रद्द करण्यात यावी व पूर्वीप्रमाणेच शाळा व महाविद्यालय चालवावीत हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेने शासनास दिला आहे.
नंदुरबार जिल्ह्यात अनेक शाळा महाविद्यालयांना बेकायदेशीररित्या व नियमबाह्यरित्या काही पुढाऱ्यांनी आपल्या स्वार्थापोटी अल्पसंख्याकचा दर्जा मिळवून दिला आहे. त्या पुढाऱ्यांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. मग ते पुढारी आदिवासी पुढारी का असोना, या पुढाऱ्यांनी आमच्या आदिवासी विद्यार्थी व कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा अजिबात विचार केलेला नाही. या अल्पसंख्याक शाळांमध्ये 80 ते 100% विद्यार्थी हे आमच्या आदिवासी समाजाचे विद्यार्थी शिकत आहेत. असे असताना या शाळा व महाविद्यालयांना अल्पसंख्याकचा दर्जा कशा आधारे प्राप्त झाला आहे याची सखोल चौकशी करण्यात यावी व या अल्पसंख्याक बोगस अल्पसंख्याक शाळा व महाविद्यालयांची मान्यता तात्काळ रद्द करण्यात यावी. ह्या ज्या शाळा आहेत ह्या पूर्वीप्रमाणेच चालवाव्यात अशी आमची मागणी आहे. शहादा तालुक्यातील या अल्पसंख्याक शाळांचा जर विचार केला तर म्युनिसिपल हायस्कूल व नाईक हायस्कूल सोडून इतर जे शाळा व महाविद्यालये आहेत हे अल्पसंख्याक शाळा म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. यामध्ये जावदे तहची हायस्कूल, गोगापूरची हायस्कूल, सातपुडा विद्यालय लोणखेडा, विकास हायस्कूल शहादा, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शहादा अशा अनेक शाळा महाविद्यालयांना अल्पसंख्याक म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. या शाळांमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना, आदिवासी विद्यार्थ्यांना 80% गुण असतात व इतर विद्यार्थ्यांना 60% गुण असतात. अशा वेळी 60% गुण असलेल्या इतर विद्यार्थ्याची त्यामध्ये निवड केली जाते. जास्त गुण असलेल्या 80% असलेल्या आमच्या विद्यार्थ्याची निवड करण्यात येत नाही. याच पद्धतीने कर्मचारी भरतीतसुद्धा आरक्षणानुसार तेथे भरती केली जात नाही, मनमानी पद्धतीने भरती केली जाते. कमी गुण असलेल्या उमेदवाराची निवड केली जाते, आमच्या जास्त गुण असलेल्या उमेदवाराची निवड करण्यात येत नाही. म्हणून या अल्पसंख्याक शाळा महाविद्यालयांचा आम्ही विरोध करत आहोत आणि या शाळांची तात्काळ चौकशी करण्यात यावी, अशा शाळांची मान्यता तात्काळ रद्द करण्यात यावी अशी आम्ही शासन दरबारी मागणी केलेली आहे. अन्यथा आम्ही या विरोधात आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे विद्यार्थ्यांच्या पालकांसोबत तीव्र आंदोलन छेडणार आहोत. विद्यार्थी आमचे आणि कर्मचारी तुमचे, नोकरी करणारे तुमचे, हे चालणार नाही. जय बिरसा, जय आदिवासी.